आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील रंगावली सभागृहात आदिकर्मयोगी या नव्या अभियानाचा भव्य शुभारंभ जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. जनजातीय कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्यातर्फे नुकतीच सुरू झालेली ही योजना आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल आहे. या उद्घाटन प्रसंगी विविध विभागातील जिल्हा मास्टर ट्रेनर यांची ओळख करून देण्यात आली. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाची माहिती सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र वाणी यांनी दिली, तर नाशिक येथे बावीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान पार पडलेल्या प्रशिक्षणाबाबत प्रकल्प समन्वयक अमोल राठोड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या अभियानाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आहे. सेवा, समर्पण आणि संकल्प या त्रिसूत्रीच्या माध्यमातून एक लक्ष आदिवासी गावांमध्ये वीस लक्ष आदिकर्मयोगी, आदी सहाय्यक आणि आदिसाथी घडविण्याचं उद्दिष्ट यामागे आहे. तालुका आणि जिल्हा स्तरावर कार्य करणाऱ्या मास्टर ट्रेनरची लवकरात लवकर नियुक्ती करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी यावेळी दिल्या. त्यांनी सर्व शासकीय यंत्रणांना एकत्रितपणे काम करत ग्रामकृती आराखडा तयार करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, उपजिल्हाधिकारी महेश चौधरी, वन विभाग, पंचायत समिती, महिला व बालविकास, कृषी व मत्स्यपालन विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच जिल्हा मास्टर ट्रेनर आणि स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली आणि या अभियानाला जिल्हास्तरावर एका मिशन मोडमध्ये सुरू करण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.
P D M.